नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला आपण रोज सोन्याचे भाव टॅली करतो. कालचा भाव काय, आजचा भाव काय, मार्केटवर काय परिणाम झाला, या सगळ्यांची माहिती घेतो. तसं आपण चांदीच्या भावाची रोज माहिती घेतच असतो आणि यानंतर मात्र अठरा, बावीस, चोवीस कॅरेट सोनं जे आहे काय भाव चाललेलं आहे हे सगळं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. यानंतर मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अठरा कॅरेट सोन्याचे दर वजनी एक ग्राम कालचा भाव होता सात हजार सहाशे पाच रुपये, तर आजचा भाव आहे सात हजार सहाशे सव्वीस रुपये, म्हणजेच एकवीस रुपयाचा फरक पडलेला आहे, एकवीस रुपयांनी वाढला आहे. आठ ग्राम वजनी कालचा भाव होता साठ हजार आठशे चाळीस, तर आजचा भाव आहे एकसष्ट हजार आठ रुपये. याचाच अर्थ एकशे अडुसष्ट रुपयांनी जे आहे आठ ग्राम वजनी अठरा कॅरेट सोनं वाढलं आहे. यानंतर मात्र दहा ग्राम वजनी कालचा भाव होता शहात्तर हजार पन्नास, तर आजचा भाव आहे शहात्तर दोनशे साठ, म्हणजेच दोनशे दहा रुपयाची वाढ आपल्याला दहा ग्राम वजनामागे अठरा कॅरेट सोन्याच्या मध्ये पाहायला भेटत आहे. आता आपण पाहूया बावीस कॅरेट सोनं काय म्हणतं. एक ग्राम वजनी बावीस कॅरेट सोनं कालचा भाव होता नऊ हजार दोनशे पंच्याण्णव, तर आजचा भाव आहे नऊ हजार तीनशे वीस. याचाच अर्थ पंचवीस रुपयांनी बावीस कॅरेट एक ग्राम वजनी सोनं वाढलेलं आहे. आठ ग्राम वजनी चौऱ्याहत्तर हजार तीनशे साठ रुपये कालचा भाव होता, तर चौऱ्याहत्तर पाचशे साठ आजचा भाव आहे. याचाच अर्थ दोनशे रुपयाची वाढ आठ ग्राम वजनामागे आपल्याला पाहायला भेटते. याचबरोबर दहा ग्राम वजनी कालचा भाव होता ब्याण्णव हजार नऊशे पन्नास रुपये, आजचा भाव आहे त्र्याण्णव हजार दोनशे रुपये. याचाच अर्थ दोनशे पन्नास रुपयाची वाढ आपल्याला तब्बल बावीस कॅरेट शुद्ध सोन्या दहा ग्राम वजनीमध्ये पाहायला भेटते. आता चोवीस कॅरेट शुद्ध सोनं काय भाव महाराष्ट्रात चालू आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. वजनी एक ग्राम कालचा दर होता दहा हजार एकशे चाळीस रुपये, तर आजचा दर आहे दहा हजार एकशे अडुसष्ट, म्हणजेच अठ्ठावीस रुपयांनी आज सुद्धा सोनं वाढलं आहे. यानंतर मात्र वजनी आठ ग्राम कालचा दर होता एक्क्याऐंशी हजार एकशे वीस रुपये, आजचा दर आहे एक्क्याऐंशी हजार तीनशे चौवेचाळीस रुपये, म्हणजेच दोनशे चोवीस रुपयांनी आठ ग्राम वजनी सोनं वाढलं आहे. आणि आता दहा ग्राम वजनी कालचा दर होता एक लाख एक हजार चारशे रुपये, तर आजचा दर आहे एक लाख एक हजार सहाशे ऐंशी रुपये. याचाच अर्थ शुद्ध सोनं बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट आणि अठरा कॅरेट सोनं वाढलेलं आहे.
याचबरोबर चांदीचे काय भाव आहेत हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. चांदीचे दर शेवटचे अपडेट झालेले आपण पाहूया. एक ग्राम वजनी एकशे दहा रुपये, आजचाही भाव एकशे दहा. आठ ग्राम वजनी आठशे ऐंशी रुपये, आजचाही भाव आठशे ऐंशी. यासोबतच आपल्याला पाहायला भेटतं दहा ग्राम वजनी अकराशे रुपये, तर आजचाही भाव अकराशे. आणि एक किलो शुद्ध चांदी एक लाख अकरा हजार रुपये, तर आजचाही भाव एक लाख अकरा हजार. मित्रांनो, सोन्या चांदीचे भाव दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहेत. याचे काही प्रमुख कारणही आपण पाहिले आहेत. भारतातली लग्नसराई संपूनही सोनं वाढत आहे. सामान्य माणूस त्रस्त आहे, कारण त्याला एक ग्रामही सोनं घेता येत नाही. याचं कारणही तसंच आहे. भारतीय बाजारपेठेमध्ये आता चलन वाढलेलं आहे, रुपये मजबूत होत आहे, लोक सोन्याकडे गुंतवणूक म्हणून पाहत आहेत. काही लोकांनी सोनं हे चांगलं ऑप्शन ठरवलं आहे आणि वातावरण जे आहे असं मार्केट खराब झालेलं आहे, कारण कुठे सिव्हिल वॉर वगैरे चालू झालेले आहेत. त्यामुळे लोकांना कुठेतरी इन्व्हेस्ट करायचं तर मग ट्रस्टेड ठिकाण फक्त सोनंच वाटतं. त्यामुळे सोन्याची जी आहे मागणी चांगलीच वाढलेली आहे आणि आपल्याला माहीत असतं, जिथं सोन्याला मागणी वाढते तिथं सोन्याला जे आहे भाव वाढतो. जास्त डिमांड म्हणजे जास्त भाव. याचमुळे जे आहे सोन्याचे भाव दररोज वाढत चाललेले आहेत. आपल्याला पाहायला भेटतं की एक लाख क्रॉस करून सोनं गेलेलं आहे आणि आपला उच्चतम पा आकडा जे आहे क्रॉस केलेला आहे. याचाच अर्थ असा होतो की सोनं आता येणाऱ्या काळात जे आहे व एक लाखाच्या कमी काही येऊ शकणार नाही, मात्र दीड लाखाकडे वाटचाल करेल की काय. मित्रांनो, सोन्या चांदीचे रोजचे भाव आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये.